Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
हम्म. सासा सुनाचं भांडण, भांडतायत कोण बघा. सासा सुनाचं भांडण, बापले काला तरास. सासा सुनाचं भांडण, बापले काला तरास. आणि घरोघरी कडू झर झाला मोतियाचा घास. आणि सासा सुनाचं भांडण, बापले काला तरास. आणि घरोघरी कडू झर झाला मोतियाचा घास. आणि ताटा सोडून सुनेन माय सासूला म्हणाव. आणि ताटा सोडून सुनेन माय सासूला म्हणाव. आणि कशासाठी कुण्या घरी सांगा राहील तणाव. आणि माय होऊन सासून सुन सावलीत घ्यावी. आणि माय होऊन सासून सून सावलीत घ्यावी. आणि थोडं खारीक खोबर साय सुनेला बी द्यावी. आणि माय होऊन सासून सून सावलीत घ्यावी. आणि थोडं खोबर खारीक साय सुनेला बी द्यावी. आणि जिन जाऊच लेकरू कधी घेतल का खत. जिन जाऊच लेकरू कधी घेतल का खत. आणि तिच्या लेकराची टाळू जाऊ बसते माखत. आणि जिन जाऊच लेकरू कधी घेतल का खत. आणि तिच्या लेकराची टाळू जाऊ बसते माखत. आणि जिच्या ध्यानी मनी घरदार लेकरांचं सुख. आणि कशासाठी बसल गा तिच्या दारामंदी दुःख. आणि थोरा मोठ्यांची काळजी जिन घेतली मनान. आणि तिची भरून वाहते वटी खना नारळान. आणि जिन केला सासरात रोज रात्रीचा दिस. आणि जिन केला सासरात रोज रात्रीचा दिस.
आणि सुख शोधत या तिला होऊन या येड पीस. आणि जिन केला सासरात रोज रात्रीचा दिस. आणि सुख शोधत या तिला होऊन या येड पीस. आणि जिची उबदार मुठ जिच्या तोंडात साखर. आणि जिची उबदार मुठ जिच्या तोंडात साखर. अरे तिच्या मुठीमध्ये घर तिला कशाच सासर. अरे जिची उबदार मुठ जिच्या तोंडात साखर. तिच्या मुठीमध्ये घर तिला कशाच सासर. आणि दारी अंगणी कामात जिन झिजविली काया. आणि दारी अंगणी कामात जिन झिजविली काया. आणि झेंडा लावला बापाचा तिला म्हणतात बाया. आणि झेंडा लावला बापाचा तिला म्हणतात बाया. मुखेडच्या लेकी बाळींनी बापाचा असा झेंडा लावावा यासाठी हे कवी संमेलन.